पाथर्डीत जुगार अड्ड्यावर विशेष पोलीस पथकानं धाड टाकत अकरा पूर्णांक एकसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त करत दहा जणांना ताब्यात घेतलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तयार केलेल्या विशेष पथकानं पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंड येथे मोठी धाड टाकत अवैध जुगार अड्ड्यावर कारवाई केली. या कारवाईत दहा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पोलिसांनी एकूण अकरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमालही जप्त केला. ही कारवाई रात्री उशिरा करण्यात आली असून यामुळे तालुक्यात खळबळ उडाली. पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माणिकदौंड येथे आशिर पठाण यांच्या शेतात पत्र्याच्या शेडमध्ये काही जणांकडून मोठ्या प्रमाणात जुगार खेळला जात असल्याचं समजताच पथकानं तात्काळ कारवाईचं नियोजन केलं. विशेष पथकातील सुनील पवार, दिनेश मोरे, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, उमेश खेडकर, अजय साठे, दीपक जाधव, विजय ढाकणे, जालिंदर दहिफळे आणि अमोल कांबळे यांनी या ठिकाणी छापा टाकत दहा जणांना रंगेहात पकडलं. या कारवाईमध्ये शेहेचाळीस हजार पाचशे रुपये रोख, एक बलेनो गाडी, पाच मोटरसायकली आणि सात मोबाईल फोन्स असा एकूण अकरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. पाथर्डी पोलीस ठाण्याच्या सहकार्यानं ही कारवाई करण्यात आली असून पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. तालुक्यात अवैध जुगार आणि माव्याचे अड्डे धडधडीत सुरू असून लाखोंची उलाढाल यातून होत असल्यानं स्थानिक गुन्हेगारी प्रवृत्तीला बळ मिळत होतं. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं केलेल्या या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. यापुढे अशा अड्ड्यांवर सातत्यानं कारवाई करण्यात येईल असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय.
मी पोलीस निरीक्षक अ, विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. आज अ, माननीय पोलीस अधीक्षक सो अ, यांचे विशेष पथक अ, पाथर्डीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक बातमी मिळाली. सदर बातमीतील हकीकत अ, आम्हास कळवून आम्ही अ, सदर बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता माणिकदौंडी, तालुका पाथर्डी या गावात आशिर पठाण यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये अ, आम्ही छापा टाकला असता तेथे जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत कारवाई करून दहा आरोपी, सहा वाहने, सात मोबाईल असा रोख रक्कम सेहेचाळीस सेहेचाळीस हजार पाचशे रुपये व अकरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा इतर मुद्देमाल अ, हस्तगत केला. या कारवाईसाठी मान्य पोलीस अधीक्षक सो व मान्य अपर पोलीस अधीक्षक सो तसेच मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी सो शेवगाव यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.